मंडळी, मधल्या वेळेस किंवा सकाळी काहीतरी खमंग खाण्याची इच्छा होते. अशा वेळेस चहाबरोबर पोहे नाही तर उपमा आपण खातोच खातो, पण ह्या व्यतिरिक्त काही वेगळं खायचं असेल आणि तितकंच पौष्टिक खायचं असेल, ते सुद्धा मधून एकदम मऊ असायला पाहिजे, खुसखुशीत आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असायला पाहिजे, तर चहाचा आनंद आणखीनच दुपटीने वाढतो. तर आज मी तुम्हाला एकदम पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. न तळता कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपण नाश्त्यासाठी एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घ्यायचं आहे. अर्धा चमचा अख्खे धने घ्यायचे आहे आणि शेवटी 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्या. आता हे वाटण मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. 1 ते 2 वेळा अगोदर फिरून घ्यायचं, मग बारीक वाटलं जात नसेल तर 2 ते 3 चमचे पाणी वापरून इतकं बारीक वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं नाश्त्यासाठी अगोदरच तयारी करून घ्यायची आहे. आता हे वाटण तयार झालं की ह्याला थोडं आपण बाजूला ठेवू. आता भरपूर जण इथं दुधी पाहूनच नाक मुरडले असतील, कारण की दुधी खायला प्रत्येकाला आवडत नाही. अगोदर दुधी घ्यायची आहे आणि ह्याची पुढची बाजू आणि मागची बाजू अगोदर कापून घेऊया आणि ह्याला सोलून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्या अगोदर, मग ह्याला सोलून घ्या. हलकंसं सोलून घ्यायचं आहे. जास्त कवळी असेल तर ह्याला सोलून घेऊ नका. आता दुधी म्हटलं की लहान मुलांना तर आवडतच नाही, पण मंडळी रोजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्याला दुधी खाणं फारच गरजेचं आहे. ते सुद्धा आठवड्यामधून 1 ते 2 वेळा तर दुधीचा नाश्ता आपल्याला खायलाच पाहिजे. आणि तुम्ही कोणता कोणता नाश्ता बनवता दुधीपासून, त्याची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. दुधीमध्ये इतके गुणधर्म आहेत, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस व जीवनसत्वे, प्रथिने, खनिजे, आर्द्रता, तंतुमय व पिष्टमय पदार्थ हे सर्व पोषक घटक दुधी भोपळ्यामध्ये असतात. आयुर्वेदानुसार दुधी भोपळा हा पित्तशामक व कफनाशक आहे. शिवाय हृदयासाठी, डायबिटीस ज्यांना जास्त असेल ते कंट्रोल होतं, वजन ज्यांचं जास्त असेल ते सुद्धा कंट्रोल होतं. म्हणून दुधी खाणं फारच गरजेचं आहे. असं संपूर्ण साल मी ह्या दुधीची काढून घेतलेली आहे. आणि दुधीचा नाश्ता बनवताना आपल्याला जरासुद्धा टाइमपास करायचा नाही, म्हणजे वेळ लावायचा नाही. फटाफट ह्याची आपण पुढची स्टेप लगेच करायला घेऊ. दुधी सोलल्यानंतर ह्याचे 2 भाग करूया आणि ह्या दोघांना आपल्याला किसून घ्यायचं आहे. बारीक छिद्रवाली किसणी घ्यायची आहे आणि याला किसून घ्यायचं आहे. आता ही स्टेप आपल्याला लवकर का करायचं आहे, कारण की दुधी लवकरात लवकर काळी पडते आणि ह्याला पाणीही जास्त प्रमाणात सुटत जातं, म्हणून दुधीला लवकरात लवकर किसून घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाची टीप देतो, दुधीचा थोडासा तुकडा तुम्ही खाऊन बघा, थोडासा कडू लागत असेल तर ती दुधी वापरायची नाही, कारण की कडू दुधी आरोग्यासाठी जास्त हानिकारक असते. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि ही दुधी मी पाव किलो इतकं घेतलेली आहे. 5 ते 6 लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा होईल. असं दुधी भोपळ्याला बारीक किसून घ्या किंवा दुधी भोपळ्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. फक्त ही स्टेप फटाफट व्हायला पाहिजे. असं किसून झालं की ह्या किसणीमधलं संपूर्ण लागलेलं किस आपण काढून घेऊया अगोदर. आणि आता ह्याच्यासोबत आपल्याला सर्वात प्रथम एक लहान वाटी बारीक रवा वापरायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये 50 ग्राम इतका रवा आहे आणि सोबतच चण्याचं पीठ म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. बेसन पुन्हा सुद्धा लागू शकतं. अगोदर एक वाटी बेसन वापरायचं आहे. जितका आपण रवा वापरला आहे तितकं बेसन वापरायचं आहे आणि बनवून ठेवलेलं वाटण सुद्धा आपल्याला पूर्ण वापरायचं आहे. आता दुधीला स्वतःची काही चव नसते म्हणून सर्वजण बघता क्षणी नाक मुरडतात. दुधी कडू पण लागत नाही आणि ह्याची चव पण इतकी चांगली येत नाही, म्हणजे दुधीमध्ये कोणताच स्वाद नसतो. त्यासाठी आपल्याला इथे हे वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथे फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे, सोबतच चवीनुसार मीठ, रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धन्याची पावडर आणि अर्धा ते पाव चमचा गरम मसाला वापरायचा आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना दुधीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मिरचीचे वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण थोडीशी मिरची जास्त वापरली की चांगली चव येते, म्हणून इथे तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवायचं आहे. लाल तिखट वापरू नका, लाल तिखट वापरलं की ह्या नाश्त्याचा रंग वेगळा होऊन जाईल, म्हणून गरम मसाला वापरायचा आहे, चव आणखीन चांगली येणार. चमचाने जमत नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही ह्याला एकजीव करू शकता. आणि ह्याच्यामध्ये एक थेंब सुद्धा पाणी वापरायचं नाही. पाणी न वापरताच हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, कारण की जसं जसं दुधीला आपण एकजीव करत जाणार म्हणजेच की बेसन आणि रवा ह्याच्यामध्ये एकजीव होत जाणार आणि दुधीला पाणी सुद्धा सुटत जाणार, म्हणून ही स्टेप आपल्याला फटाफट करायची आहे. तर आपण पाहू शकता एक थेंब सुद्धा पाणी वापरलेलं नाही. दुधीला अंगचं पाणी स्वतःचं जास्त सुटतं, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी वापरण्याची गरज नाही. पाणी वापरला तर हा नाश्ता संपूर्णपणे बिघडून जाईल, म्हणून पाणी वापरायचं नाही. आता इथे रवा वापरला आहे. रवा भिजल्यानंतर चांगला फुलतो आणि मस्तपैकी नाश्ता एकदम खुसखुशीत बनणार, म्हणून ह्याला 10 मिनिटं तरी आपण झाकण लावून ठेवू, जेणेकरून मस्तपैकी हे बॅटर सेट होणार. तुम्हाला रवा वापरायचा नसेल आणि हा नाश्ता फटाफट बनवायचा असेल तर तुम्ही रव्याजागी तांदळाचं पीठ वापरू शकता, पण रव्याने नाश्ता जास्त खुसखुशीत होतो म्हणून रवा वापरू शकता. आता नाश्ता पौष्टिक असेल तर चटणी सुद्धा तितकीच खमंग लागायला पाहिजे, तरच नाश्त्याची चव दुपटीने वाढते. त्यासाठी इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं वापरू शकता किंवा नारळाची पावडर वापरू शकता. पर्याय भरपूर आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अगोदर पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर फिरवून घ्या, बारीक करा, मगच तुमच्या आवडीसवडीनुसार चटणी तुम्हाला घट्ट आवडते किंवा पातळ आवडते त्यानुसार पाणी वापरून बारीक वाटून घ्यायचं आहे. खोबरं वाटून चटणी तयार झालेली आहे आणि अर्धा कप ह्याच्यामध्ये पाणी वापरून मीडियम थिकमध्ये ही चटणी तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करून पातळ किंवा घट्ट चटणी बनवून घेऊ शकता. आता ही चटणी आणखीन खमंग होण्यासाठी याला फोडणी द्यायची आहे. मी इथे अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 लहान चमचे तेल गरम करायचं आहे किंवा 3 चमचे तेल वापरायचं आहे. 1 चमचा मिक्स मोहरी जिरा, फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे.
2 सुक्या मिरच्या असं तोडून घ्यायचं आहे आणि थोडेसे कढीपत्ता. नारळाच्या चटणीमध्ये फोडणी देणं फारच गरजेचं आहे. फोडणी दिल्यावर नारळाची चटणी खराब सुद्धा होणार नाही आणि चवीला एकदम भन्नाट लागणार. असं तडका तयार झालं की वरतून असं पसरून घ्यायचं आहे आणि चमच्याने ह्याला ढवळून सुद्धा घ्यायचं आहे. झाली की नाही मंडळी फटाफट चटणी तयार. असा पौष्टिक नाश्ता असला आणि मस्त अशी नारळाची चटणी असली की चव एकदम दुपटीने वाढते नाश्त्याची. चटणी तयार झाली की याला थोडा वेळ बाजूला ठेवून आणि फटाफट मी तुम्हाला आता नाश्ता सुद्धा बनवून दाखवतो. 8 ते 10 मिनिटं झाली तर झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. भरपूर पाणी सुटलं असेल दुधीला, थोडंसं पातळ झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आत्ता आपल्याला बेसन मिक्स करावं लागेल. जास्त नाही, 1 ते 2 चमचे बेसन वापरायचं आहे किंवा एकाच चमच्यामध्ये सुद्धा ह्याची बाइंडिंग घट्ट होते, पण इतकं पातळ नाही पाहिजे आपल्याला. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. 1 चमचा इथं बेसन वापरतो किंवा 1.5 चमचा वापरायचा अगोदर, मग कळेल तुम्हाला ह्याची बाइंडिंग बरोबर आलेली आहे की नाही. आता ह्यासोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि 1 चमचा सफेद तीळ वापरायचे आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना या पिठामध्ये म्हणजेच की ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे. तर ह्या दुधी भोपळ्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. हलकसं घट्टपणा आहे, त्यासाठी आपल्याला इथे पाणी नाही वापरायचं. जसं की मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आहे, पाण्याचा एक थेंबसुद्धा आपल्याला इथे वापरायचा नाही. आणि बॅटर सेट केल्यानंतर रवा नाही वापरायचा, फक्त 1 ते 2 चमचे बेसन वापरायचं आहे. असं चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला नाश्तामधून एकदम खुसखुशीत होण्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे किंवा तुम्ही इनो वापरू शकता पाव चमचा, आणि अर्धा लिंबाचा रस असं वरतून पिळायचा आहे, म्हणजे सोडा चांगल्या प्रमाणे ॲक्टिव्ह होणार. पाहिलं ना कसा मस्त फेस आलेला आहे. पाणी वापरल्यावर असा फेस नाही येणार, म्हणून लिंबूच वापरायचा आहे आपल्याला. अर्धा लिंबाचा रस वापरला तरी काही हरकत नाही. आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने याला एकजीव करायचा आहे. सोडा वापरल्यानंतर नाश्तामधून प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत होतो. अचानक तुमच्या घरी पाहुणे आले की प्रत्येक जण पोहे किंवा उपमा बनवतोच बनवतो, पण ह्यावेळी थोडासा वेगळा नाश्ता बनवा. नक्की सांगतो मंडळी, पाहुणे सुद्धा विचारतील कसा बनवला. विश्वास बसणार नाही की हा दुधीपासून इतका पौष्टिक नाश्ता होतो. असं चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर मस्तपैकी फुललेला आहे. पाहू शकता ह्या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर पाहिजे. ह्यापेक्षा थोडंसं जास्त पातळ झालं असेल तर पुन्हा एकाच चमचा तुम्ही बेसन वापरून मस्तपैकी एकजीव करून घ्या. अशी प्लेट तर प्रत्येकाच्या घरी असतेच, तर अशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याला आतल्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये असं बॅटर सोडायचं आहे. अगोदर तेल लावून घ्या बरं का, नाहीतर डिमोल्ड होणार नाही हा नाश्ता. आता बॅटर सोडलं, हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. जास्त दाब देऊन पसरू नका, हलक्या हाताने असं चमचा फिरवून फिरवून पसरून घ्या. असं संपूर्ण ताटलीमध्ये एक समान बॅटर पसरून घ्यायचं आहे. असं पसरून झालं की वरतून अशी सफेद तीळ पसरून घ्यायची आहे आणि थोडीशी वरतून चिली फ्लेक्स नाहीतर मिक्स हब वापरा, किंवा हे दोन्ही जिन्नस नाही वापरलं तरी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता.
आता ह्या ताटलीला थोडंसं टॅप करायचं आहे. असं टॅप केलं की ह्याच्यामधली मोकळी हवा निघून जाते. पिठाला 10 मिनिटं सेट करण्यासाठी ठेवलं की अशी लहान सहान कामं फटाफट करून घ्यायची आहे. म्हणजे काय होणार, नाश्ता आपण फटाफट तयार सुद्धा करू शकतो. असं पॅनमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच की जवळपास अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छानशी अशी उकळी येत आहे. आता ही ताटली ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. खालती रिंग स्टँड ठेवा, रिंग स्टँड नसेल तर एक लहानशी वाटी ठेवा. गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे. 12 ते 15 मिनिटापर्यंत याला वाफवून घेऊ. 12 ते 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता रंग किती मस्त आलेला आहे आणि टम्म फुगलेला आहे. पण एकदा चेक करायचं आहे. असं या नाश्त्यामध्ये चाकू टाकायचा आहे आणि बघायचं आहे बॅटर ओला आहे की नाही. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा ओलं नाही. बॅटर ओलं असेल तर आणखीन 5 मिनिटाला तुम्ही वाफवून घेऊ शकता. गॅस बंद करायचा आहे आणि ही प्लेट काढून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायची. थंड झाल्याशिवाय अजिबात ह्याला हात लावायचा नाही, म्हणजेच की डिमोल्ड करता येणारच नाही. म्हणून प्लेट काढून अगोदर थंड करून घ्या. ही ताटली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता याची अगोदर कडं मोकळं करून घ्यायचे आहे. चाकूला थोडंसं पाणी लावा, तेल नाही लावायचं. पाणी लावलं की असं कडं मोकळी सहज होतात आणि ह्याला पीठ सुद्धा चिटकत नाही वाफलेलं. अशी याची कडं मोकळी करून झाली की आता याला मधून आपल्याला आकार द्यायचा आहे. कसाही आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आवडतो तसा आकार देऊ शकता. मी याला काजू कतलीसारखा आकार देणार आहे, म्हणजेच की शंकरपाळ्या असतात ना तसा आकार दिला तरी चालेल. अगोदर असं समान कट मारून घेऊ. ह्याला मस्त असा काजू कतलीसारखा आकार दिला की ह्याला आत्ता डिमोल्ड करायचा आहे. पाहू शकता न चिटकता ताटलीला डिमोल्ड झालेला आहे आणि एकदम मधून जाळी पडलेली आहे. हे पहा, मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ झालेला आहे. हलका फुल मऊ कापसासारखा झालेला आहे. ह्याला म्हणतात दुधीच्या वड्या. इतका जबरदस्त चविष्ट होतो हा नाश्ता, खाणारे कौतुक करून करून खातील इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता इथे आपल्याला डीप फ्राय करायचं नाही, ह्याला फक्त शालू फ्राय करायचा आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये किंवा तव्यावरती 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. पण तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम करून घ्या. मग जितका तुमचा पॅनमध्ये बसतो तितका 1, 2, 3 किंवा 4 असे वडे ठेवायचे आहेत आणि एका बाजूने 1 ते 1.5 मिनिटापर्यंत याला थोडासा खरपूसपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 चमचे तेलामध्येच भाजायचं बरं का. असं 1 ते 1.5 मिनिटं झाली की ह्यांना उलटून घ्यायचं. एक एक करून असं हळूवारपणे उलटून घ्या. पाहू शकता रंग काय मस्त आलेला आहे. बाहेरून कुरकुरीतपणा आणि मधून मस्त लुसलुशीतपणा आणि एकदम मऊ नाश्ता तयार होतो. एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला, ह्या नाश्त्याला डीप फ्राय करू नका. म्हणजे कोणत्याही तुम्ही वाफवलेल्या पदार्थाला डीप फ्राय करायचं नाही. डीप फ्राय केला तर नक्की तेल पकडणार. म्हणून असं 1 ते 2 चमचा तेलामध्ये ह्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत दोन्ही बाजूने एकाच मिनिटापर्यंत खरपूस रंग येईपर्यंत शालू फ्राय करायचा आहे. 2 चमचे तेलामध्ये उलटून पालटून मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही कोथिंबीर वडी खाल्ला असाल, आळू वडी खाल्ला असाल किंवा कित्येक प्रकारच्या वड्या खाल्ला असाल, पण अशी दुधीची पौष्टिक आणि कुरकुरीत वडी कदाचितच खाल्ला असाल. फक्त 2 चमचा तेलामध्ये डीप फ्राय न करता ह्या पद्धतीने एकदा करून पहा. इतकी भन्नाट चव आहे आणि बाहेरून पाहू शकता मस्त असा कुरकुरीतपणा, दोन्ही बाजूने खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मधून एकदम मऊ लुसलुशीत. पाहू शकता तोडताना सुद्धा मस्त आवाज येत आहे आणि मधून पहा काय जाळी पडलेली आहे. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा बरं का, तुम्ही नवीन असाल तर. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहायला भेटतील. बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल.